संत गजानन महाराज की, श्री गुरु भक्ती महाराज की जय. ओम नारायण परव्यक्ता
<clears throat>
लोका सप्तदीपाचे मेदिनी.
तर अध्याय दुसरा श्लोक क्रमांक 21 मधील शेवटच्या टप्प्यातील भाष्य. काय रे
सायलेंट करतो.
इथला आहे का तो? देहे संन्यस्य संबंध इति संबंध न देहे आस्ते इति चेत. संन्यस्यास्ते वशम देही म्हणतात की नाही, तर संन्यस्य देहे आस्ते टाकून, कर्माधिकांना टाकून देहात राहतो ना. त्यावर पूर्वपक्षकार म्हणतो नेमकं मग कसा अर्थ घ्यायचा बुवा, कर्माधिकांना टाकून तो देहामध्ये राहतो, मग देहे संन्यस्य टाकून देहे असते म्हणजे तो देहामध्ये राहतो असा अर्थ नाही घेता येत. का नाही घेता येत? म्हणजे तो देहात राहतो असं नाही म्हणतायत. आता पूर्व पक्षकार म्हणणार राहत आहे, उत्तर पक्षकार म्हणते राहत आहे, तर कसं त्याचं स्पष्टीकरण करतात. न सर्वत्र आत्मनः अविक्रियत्व अवधारणा. आत्मा अविकारी आहे की विकारी आहे? अविकारी आहे. अवधारण निश्चय, आत्मा अविकारी आहे असा निश्चय असल्यामुळे अविकारी अवधारणात अविकारी असण्याचा निश्चय असल्यामुळे. आणि आत्मा अविकारी आहे ना, आणि हा जर राहते म्हणावं तर राहणं हा विकार झाला, आसन क्रिया झाली ना. विकार म्हणजे काय? क्रियावान. विकार म्हणजे काय रे? आणि आत्मा अविकारी आहे की विकारी आहे?
अविकारी.
अविकारी आहे. अविकारी आहे असं सगळीकडे निश्चय आहे. आसन क्रियायाः च अधिकरण अपेक्षत्वात है ना. आसन क्रिया म्हटलं की अधिकरण लागेल की नाही त्याला. आता हे या यंत्राचं आसन हे पॅड आहे. यंत्राचं आसन काय झाले? पॅड. म्हणजे याची असणं बसणं ही क्रिया, या क्रियेचं अधिकरण कोण झालं? पॅड. आसन क्रियायाः च अधिकरण अपेक्षत्वात. कळालं? आसन क्रिया ही किरण कुठे आहे?
हा, आसन क्रिया जी आहे ही अधिकरण सापेक्ष आहे, बरोबर. अधिकरणाची याला काय असते? अपेक्षा असते. अधिकरण अपेक्षत्वात तद अनपेक्षत्वाच्च संन्यासस्य, है ना, अन्वय करा, च संन्यासस्य तद अनपेक्षत्वात. आणि संन्यास जो आहे तो तद अनपेक्षत्वात. तद म्हणजे रे अधिकरण, तद म्हणजे काय? अधिकरण. संन्यास म्हणजे त्याग पोरो, टाकणं, याला काही अधिकरणाची अपेक्षा आहे का? तद म्हणजे अधिकरण. माऊली कळतंय तुला?
हो.
बसण्याला अधिकरणाची अपेक्षा आहे, कळतंय ना? आसन क्रिया अधिकरण अपेक्षत्वात. आसन म्हणजे बसणं, बसणं म्हणलं तर काय लागत आहे? अधिकरण लागत. तू कुठंतरीच बसतं की नाही? हा, पण टाकणं आहे, संन्यास आहे, त्याग करून देणं आहे, त्याला काही आसनाची गरज नाही, म्हणजे अधिकरणाची गरज नाही.
नाही.
तेच म्हणतात की आसन क्रियायाः च अधिकरण अपेक्षत्वात् च संन्यासस्य तद अनपेक्षत्वात्. आणि संन्यासाला मात्र त्या क्रियेची गरज नाही. संपूर्वः तु न्यास शब्द इह त्यागार्थ. न्यास शब्दाला सम उपसर्ग लावला, मग काय शब्द तयार झाला? संन्यास. संपूर्व, संपूर्वक तू न्यास शब्द, संपूर्वक न्यास शब्द कोणता? संन्यास. हा इह या ठिकाणी या श्लोकामध्ये त्यागार्थ टाकण्यासाठी आहे, टाकणं या अर्थाचा तो आहे, न निक्षेपार्थ ठेवणं या अर्थाचा नाही. संन्यास ठेवणं, निक्षेप म्हणजे काय? ठेवणं. तर इथं संन्यास शब्द कोण्या अर्थात? संन्यास शब्दाचे दोन्ही अर्थ होतात, ठेवणंही अर्थ होतो आणि त्यागही अर्थ होतो. पण इथं त्याग या अर्थानं तो आलेला आहे, ठेवणं या अर्थानं आलेला ठेवणं अर्थानं असता तर अधिकरण लागलं असतं त्याला, हे की नाही?
नाही.
आसन तर बिना अधिकरणाचं असते का? नाही. मग अधिकरण शोधावं लागलं असतं. आणि मग शोधा की मग ते अधिकरण ही मग ते राहिला तिथं आसन ही क्रिया झाली. मग क्रिया झाली की क्रियावान झाला, विकारी नाही झाला, अविकारी नाही झाला, विकारी झाला. आणि आत्मा अविकारी आहे की विकारी आहे रोमा?
अविकारी.
अविकारी आहे. त्यामुळे इथं संन्यास शब्दाचा अर्थ जर ठेवणं घ्याल तर आत्मा विकारी ठरण. म्हणून त्याचा अर्थ इथं संन्यास शब्द कोण्या अर्थानं आलाय?
त्याग टाकणे.
त्याग अर्थानं आलाय. कळतंय ना?
चला. संपूर्व तू न्यास शब्द इह त्यागार्थ. संपूर्वक न्यास शब्द इथं कोण्या अर्थानं आला बोला? त्याग. न हा, निक्षेप म्हणजे काय रे माऊली?
टाकणे.
निक्षेप म्हणजे काय रे बघा? ठेवणे. या अरे त्याग म्हणजे टाकणे आला की आधी, त्यांना काहीच लिहिणे हात आली, लक्षच देत नाही तुम्ही. चला, हा काय भाव निघाला मग? कर्म टाकायचं की ठेवायचं? टाकायचं. निक्षेप करायचा का त्याचा? नाही. काय करायचं मग माऊली? त्याग. कर्माचा काय करायचा?
त्याग.
त्याग करा. निक्षेप नाही, त्याग अर्थ आहे. मग आता पुऱ्या गीतेचाच भावार्थ सांगतात आचार्य. तस्मात्, देअरफॉर, त्यामुळे गीताशास्त्र आत्मज्ञानवतः संन्यासे एव अधिकारः न कर्मणि इति. बरोबर. तस्मात् त्यामुळे गीताशास्त्रे, या संपूर्ण गीताशास्त्रामध्ये <clears throat> आत्मज्ञानवतः, आत्मज्ञानवत म्हणजे रे ज्ञानी, आत्मज्ञानवत, वत म्हणजे युक्त, आत्मज्ञान म्हणजे आत्मज्ञान, आत्मज्ञानाने युक्त म्हणजेच कोण मग?
नाही.
ज्ञानी. बापू रे, ज्ञानी जो आहे त्या ज्ञानाचं आहे ना, चा ची चे वतः भगवतः, षष्टीचं एक वचन आहे ना, भगवान शब्द झाला ना आपला. चालो रे माऊली, भगवान शब्द.
भगवान भगवंतो भगवंतः प्रथमा भगवंतं भगवंतो भगवतः भगवंतः द्वितीया भगवतः द्वितीया भगवता भगवद्भ्यां भगवद्भिः तृतीया भगवती भगवद्भ्यां भगवद्भ्यः चतुर्थी
भगवतः
भगवतः भगवद्भ्यां भगवद्भ्यः पंचमी भगवतः भगवतो
बरोबर, भगवत आत्मज्ञानवतः, आत्मज्ञान जो आत्मज्ञानाने युक्त आहे म्हणजेच कोण तो मग? असा जो ज्ञानी, त्या ज्ञानाचं संन्यासे एव अधिकारः, संन्यासामध्येच अधिकार आहे, न कर्मणी. काय होतं सुरू करायचं त्यागाच्या संन्यासाच्या गोष्टी करायच्या, एशी मध्ये गीता ऐकायची, हे बी एक नशीबकाच खेळ आहे. रामप्रभूचं मंदिर नव्हतं तर रामायणाचार्य एसीत रामायण सांगा.
संन्यासे एव अधिकार, संन्यासातच काय आहे? अधिकार आहे. न कर्मणी, कर्मामध्ये ज्ञानाचा अधिकार नाही.
नाही.
इति तत्र तत्र उपरिष्टात आत्मज्ञान प्रकरणे दर्शयिष्यामः. थोडासा अन्वय करा. उपरिष्टात आत्मज्ञान प्रकरणे तत्र तत्र दर्शयिष्यामः. उपरिष्टात है ना, तत्र तत्र आणि दर्शयिष्यामः. केला अन्वय माऊली? अर्थ आहे का? उपरिष्टात शब्दाचा अर्थ होते पुरोहो पुढे. उपरिष्टात म्हणजे काय?
पुढे.
पुढे. जेव्हा आत्मज्ञानाचं प्रकरण येते तेव्हा पुढे तत्र तत्र त्या त्या ठिकाणी दर्शयिष्यामः, आम्ही हे दाखवणार आहोत. काय दाखवणार आहोत? की ज्ञानाचा अधिकार टाकण्यात आहे, कर्मात नाही. काय दाखवणार आहोत आम्ही?
ज्ञानाचा अधिकार टाकण्यात आहे, कर्मात नाही.
बरोबर, न कर्मणे, कर्मात त्याचा अधिकार, असं आम्ही पुढे पुढे तुम्हाला दाखवणार आहोत. ओके, कळालं मग? आणि ते काय म्हणले पुन्हा, तस्मात गीताशास्त्रे, हा, त्यामुळे गीताशास्त्राचा भाव कर्म टाकण्यात आहे, कर्म करण्यात. मग आता भगवंताने अर्जुनाला कर्म कर म्हणलं, मग युद्ध कर म्हणले ना, मग कसं काय? म्हणून अर्ध ऐकायचं नाही आणि अर्ध ध्यानात ठेवायचं नाही. गीतेचा भाव कर्म टाकण्यात आहे, कर्म करण्यात असं असता भगवंत अर्जुनाला असं का सांगतात?
नाही.
तो उत्तर असं आहे, आत्मज्ञान वतः है ना, आत्मज्ञानाच्या विषयी आहे ते, सगळ्यांविषयी थोडी. सगळ्यांना तो म्हणतात कर्म करा, कर्मण्येवाधिकार रस्ते असं सांगतात, है की नाही? असं आहे. चला पुढे, पुढचा श्लोक. प्रकृतम तु वक्ष्यामः तत्र तत्र आत्मनः अविनाशित्वं प्रतिज्ञातं तत्किम इव उच्यते. प्रकृतम त वक्ष्यामः, आता प्रकृत प्रसंगात तर आम्ही हे सांगणार आहोत. काय सांगणार आहोत ऐका. तत्र आत्मनः अविनाशित्वं, मुळात आत्मा अविनाशी आहे हे प्रकरण चालू आहे. फक्त ते भरपूर दिवस आपली ते टीका गेल्यामुळे आपल्याला दुरान्वय झाला आणि लक्षात नाही, पण मूळ विषय काय चालू आहे? आत्मा काय आहे? अविनाशी आहे. आत्मा काय आहे बोला?
अविनाशी.
हा विषय चालू आहे. काय विषय चालू आहे सांगा बरोबर? मूळ आत्मा कसा आहे?
आत्मा अविनाशी. अविनाशी.
अविनाशी आहे. आत्मा अविनाशी आहे. तर ते अविनाशित्व प्रतिज्ञातम, प्रतिज्ञातम प्रतिज्ञा केली, ज्ञातम गतम नितम है ना, यासारखं खतम. तर प्रतिज्ञातम म्हणजे आम्ही अशी प्रतिज्ञा केलेली आहे की आत्मा काय आहे?
अविनाशी.
पण मग आता आपण अनेक वेळा बोलतो, लोक कोणताही सिद्धांत पितात, पण कोण्या चमच्यानं?
दृष्टांताच्या. ते झालं, तुम्ही प्रतिज्ञातम, तुम्ही प्रतिज्ञा केली की आत्मा काय आहे?
अविनाशी.
अविनाशी. पण किम इव, कसा अविनाशी आहे म्हणजेच काय? दृष्टांत द्या. किम इव च्या वर भावार्थ काय लिहायचा? दृष्टांत. इथला भावार्थ आहे तो, शब्दार्थ नाही, भाव आहे त्याचा. कारण शब्दाचा अर्थ काय होते? कशाप्रमाणे. पण मग कशाप्रमाणे म्हणलं म्हणजे काय सांगावं लागेल तरी तुम्हाला? दृष्टांत. युद्धामध्ये प्रवृत्त करतात म्हणजे आत्मा अविनाशी आहे असं म्हणून अर्जुना तू कर्म टाकून दे हे म्हणण्यात भगवंताचा भाव नाही. आणि लोकांनी हा अर्थ घ्यायचा नाही. भगवंताचा भाव आहे संन्यास, संन्यास हो आहे संन्यास, आत्मा अविनाशी आहे, अविकारी आहे हे सांगून राहिले भगवंत. पण एवढं सांगून अर्जुनाला काय सांगतात? तू कर्म कर की नको करू, युद्ध कर तू, मग हे मेले तर आत्मा अविनाशी आहे. आत्मा काय आहे? आणि मग मेले तर तुला नाही मारले तर हे मरणार आहेतच, त्यामुळे सुद्धा तू युद्धच कर. कळतंय ना? म्हणजे अविनाशी आहे हे म्हणून कर्मापासून निवृत्त नाही करायचं भगवंताला, अर्जुनाला कर्मामध्ये प्रवृत्त करायचं आहे.
प्रवृत्त.
मग असं कसं? उलट भगवंतानी संन्यास घेऊन वैराग्य संपन्न होऊन त्याला मोक्ष मिळावा अशी व्यवस्था करायला पाहिजे होती की नाही भगवंतानी? तर भगवंत त्याला युद्धात का प्रवृत्त करतात? त्याचं उत्तर असं आहे, फळ तेच, आणि जर कामात काम अजून दुसरे काम होत असतील तर ते करायला पाहिजे की नाही? जसं आपण इथून शेगावला निघालो, इथून शेगावला निघालो, खांडवी, नांदुरा, खामगाव, शेगाव, 18 18 8 2 8 37 38 किलोमीटर आहे. किती? 40 किलोमीटर. 40 किलोमीटर. किती किलोमीटर आहे? 40 किलोमीटर. आणि आश्रमातून निघलो आपण, भेंडवळ, जिसकेळ भासतं, जलम, मागता कोकता हाय की नाही? नाही नाही, आबाचं गाव, गोसायाचा खेळला आणि शेगाव. अंतर तेवढंच, अंतर तेवढंच. आश्रमातून व्हाया नांदुरा खामगाव जा किंवा आश्रमातून व्हाया खेरडा जलम जा शेगावला, अंतर तेवढंच. मग कुणीकडून जायला पाहिजे पण? अंतर तेवढंच आहे, रस्ते सारखेच आहे. Okay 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 okay. बोल, कुणीकडून जायला?
खामगाव.
हां, कारण
खामगाव. तिकडे जाता जाता दुसरं काम होऊ शकते.
कारण इकडून वक्त्याबाज गाव आहे तर त्या गावाचं दर्शन नाही झालं पाहिजे.
कॉलेज आहेत बाबा ते.
तर दुसरं काही चिवडा बिवडा घ्यायचा आहे ना. महात्म्याच्या गावाचं दर्शन नाही झालं.
मा कॉलेज आहेत बाबा तिकडं.
ते कॉलेज इकडून बी लागत आहे. जेव्हा आपण इकडून जातो की नाही कॉलेजला, म्हणजे खामगाव शेगावला, हा हा नाही तुझं ते खामगावातलं आहे ना. तर म्हणजे हा म्हणजे लक्षात आलं की बा वक्ते आबाच्या दर्शनापेक्षाही कॉलेज महत्वाचं, असं असं असा अर्थ काढायचा मग आता.
लक्षात नाही झालं.
तर ठीक आहे, त्याच्या दृष्टीनं त्याच्या ऐपतीनं म्हणतो, त्याच्या त्याच्या हिशोबानं त्याचं कॉलेज आहे म्हणून तो तिकडून चालला. मग इकडून का जावं बुवा, इकडून तो कॉलेज होऊन राहिला, अंतर तेच आहे, वेळ तेवढाच लागणार आहे, सगळं बरोबर आहे. पण मग कुणीकडून जायला पाहिजे माऊलीनं? खामगावकडून, कारण कॉलेजचं काम होऊन जातं. नाही झालं अंदर काम असलं तर दिसते तर खरी, पण इकडून माझ्यासारखं इकडून जाईन का, तर बा आबा आहेत, आबांचं दर्शन होईल आणि मग आपण पुढे जाऊ. ओके, कळालं? सगळं जर फळ तेच आहे आणि जर काही ऍडव्हान्स काम होत असेल तर तेवढं करून टाकायला पाहिजे. तसं संन्यास जर घेतला तर फळ जे मिळतं तेच युद्ध केल्यानं फळ मिळतं. पण या जगाचं बरं होऊन राहिलं, दुर्जन रहित पृथ्वी केल्या जाऊन राहिली, दुर्यासारखा मारल्या जाऊन राहिला, दुःशासनासारखा मारल्या जाऊन राहिला. मग हे का करू नये? पराशर स्मृतीमध्ये एक श्लोक आहे, द्वाविमौ पुरुषौ लोके, द्वाविमौ पुरुषौ लोके. याच्यातून आपल्याला पोरं हो, जो शिपाई देशाचं रक्षण करते त्याच्याविषयी, त्याच्या फळाविषयी एक जाण आपल्याला निर्माण होईल. आता द्वाविमौ पुरुषौ लोके सूर्यमंडल भेदिनौ, सूर्यमंडल भेदिनौ. एक भाग श्लोकाचा. परिव्राड, परिरसवरी, परिव्राड. अभि लिहू की रे, परिव्राड. कर काय लिहायला? ऐ लिहित नाही पहिल्या वर्गात आहेस का तू? परिव्राड योगयुक्तश्च, योगयुक्तश्च लिहिलं का ऋषी? योगयुक्तश्च रणे रणे चाभि मुखो हतः, चाभिमुखो हतः, चाभिमुखो हतः. लिहिलं? चाभिमुखो हतः. ओके. पराशर स्मृती तिसरा अध्याय 32वा श्लोक. द्वाविमौ पुरुषौ लोके सूर्यमंडलभेदिनौ परिव्राड योगयुक्तश्च रणे चाभिमुखो हतः. दोन द्वाविमौ पुरुषौ लोके, दोन पुरुष या लोकामध्ये असे आहेत की जे सूर्यमंडल भेदिनौ, सूर्यमंडल म्हणजे सूर्यलोकाचं भेदन करून वर जातात, म्हणजे ते मोक्षाला प्राप्त होतात. सूर्यमंडलापर्यंत सकाम असे साधे सुधे लोक जातात. तर हे दोन लोक जगात असे आहेत, द्वाविमौ पुरुषो लोके सूर्यमंडल भेदिनौ, ते सूर्यमंडलाचं भेदन करून वर चालले जातात. कोण आहेत होते दोन? सेम मानलं जातं या दोघांना. एक कर्म टाकलेला आणि एक कर्म करणारा डायरेक्ट. कोण आहे ते? पहिला कोण आहे? परिव्राट. परिव्राड, परिव्राड म्हणजे संन्यासी. परिव्राड म्हणजे कोण? परिव्राड योगयुक्तश्च, संन्यास योगाने युक्त असणारा संन्यासी है ना. संन्यास कर्म टाकणं या योगाने युक्त असणारा परिव्राट संन्यासी. आणि दुसरा कोण? रणे चाभिमुखो हतः, है ना. रणे चा अभिमुखो हतः, युद्धामध्ये अभिमुख होऊन मरणार, हतः मेलेला. युद्धामध्ये अभिमुख होऊन मेलेला बरं, बारकाव बघा, पळताना मेलेला नाही, अभिमुख समोरासमोर मेलेला. नाही तर पळून चालला आणि मागून कोण बाण मारला तर असा मेलेला स्वर्गात, म्हणजे स्वर्गाच्या वरच्या गोष्टी आहेत, मोक्षाला प्राप्त होत नाही. फेस टू फेस मेलेला. जसं काल ऋषीनं दत्ताची समोरून खाल्ली, काय काय आवाज काढला होता बा. ऋषी 5 मिनिटात निंबाखाली जाऊन बसला तिकडे. शिपाई सैनिक देशासाठी मरणारा आणि संन्याशी सेम अधिकार आहे. म्हणून शिपायाचं वर्णन करताना कामात पडणारे हा पराशर स्मृतीतला श्लोक. माझा पाठच झाला तो सांगू.
द्वाविमौ पुरुषौ लोके सूर्यमंडल भेदिनौ परिव्राड योगयुक्तश्च रणेचाभिमुखो हतः. रणामध्ये अभिमुख होऊन मरणारा, अभिमुख होऊन समोरासमोर मरणारा, युद्धात युद्ध करताना मरलेला, पळत जाताना मेलेला नाही. संन्याशी आणि हा योद्धा सेम आहे. चला, त्यामुळे भगवंत अर्जुनाला युद्धात प्रवृत्त करतात म्हणजे ते काही चूक नाही, बरोबर? ठीक आहे, आपण काय करू, हा श्लोक उद्या घेऊ. किती मिनिट झाले?
22 22.5.
हा ठीक आहे. ओम.
पूर्णमद पूर्णमिद पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. पुंडलीक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदिशक्ती मुक्ताबाई संत सखाराम.